हो.
पण मला सांग, आता यांना तू आवडली, राहतो कुठं?
काय? होय. आम्ही आम्ही थोडे राहतो, त्या बाजून राहतो.
हो म्हणजे हा
तो बघा तो डोंगर आहे ना, त्याच्या पलीकडसून आम्ही इलो.
तिकडनं आला त्या डोंगराच्या पलीकडनं,
हो, थंय आम्ही राहतो. समजला? तुम्ही इल्ला त्या वाटे किंवा
म्हणजे भला मोठा डोंगर पार करून तिकडे गेले ते, भला मोठा डोंगर पार करून तिकडे गेले.
हो, पार करून. होय तर का हो, काय कर्म सांगतलो. हो हो.
हा आणि ते डोंगर पा
नाही ते नाही गेले, त्यांच्याने आमका बोलवले नाही, आम्ही इलो हयसर.
हा तुम्ही आला आणि तेव्हा गाठभेट झाली.
होय होय, आमका बोलवले. हो.
बरं ठीक आहे, करता काय
हम्म. आम्ही आणखी काय गावागावात जातो, रस्त्या रस्त्यात नाचगाणं करतो.
अजून जागाच नाही या
काय?
हो, हो, आम्ही डोंबारी.
डोंबारी
हो, आम्ही डोंबारी.
म्हणजे तुला जन्म झालाय तो एका डोंबारी करण्यात झाला.
आम्ही बाई डोंबारी. हम्म. नाचतो गातो नाचगाणं करतो. होय तर.
ओ काय अप्रतिम आहे, त्याही पेक्षा तुम्ही अप्रतिम. तुम्हाला काय सांगितलं होतं? अहो ही रस्त्यावर नाचणारी मुलगी आणि हिला तिच्याशी लग्न करून तुम्ही माझ्या माली घेऊन आलात.
हा? इले का बरं गोड गोड बोला होता, आता असं काय
काय बोलता तुम्ही?
प्राणेश्वर,
झालायचा?
मी तुम्हाला लग्नाची मान्यता दिली होती, परंतु मी काय म्हणाले होते की आपल्या राजघराण्याला साधे सोपे एका राजघराण्यातील युवती पहा आणि तिच्याशी लग्न करा, परंतु ही नाचणारी पोरगी ही मला मान्य नाही.
थांबा थांबा,
प्राणेश्वर का थांबवता?
पुन्हा नाचणारे शब्द मुखातून उद्गारू नका, कारण याच्या पूर्वी कदाचित ती नाचत होती, पण आता तिचं माझं लग्न झालंय.
प्राणेश्वर, हा
अर्थात ती एका राजाची बायको झालेली आहे. ती नाचणारी नव्हे, ती या राज्याची राणी आहे.
प्राणेश्वर, यावेळी मी तुमच्या मताला सहमत होणार नाही. याला कारण आहे, कारण मी तुम्हाला शब्द दिला होता की तुम्हाला साधे शोभे आपल्या राजघराण्याला शोभेल अशी पहा, परंतु ही नाचणारी जर घेऊन आला असाल ना तर तिला या राज्यात आला नाही.
एक लक्षात ठेव, तमाम जनतेचा न्यायाधीश आहे मी.
हा
एक लाखाचा पोशिंदा आहे.
हम्म
माझ्याही राज्यात चार वर्णाचे बांधव माझे राहत असतात.
हा
मी त्यांच्या बाबतीत कधी पक्षपात केला नाही, त्यांच्या बाबतीत जातीय भेद केला नाही.
हम्म हा
अर्थात मी जातीय भेद कधी केव्हाही करतो नाहीये.
प्राणेश्वर, आज
मी माझ्या जीवनात दोनच जाती मानतोय, एक स्त्री आणि दुसरी म्हणजे पुरुष.
हा
आणि स्त्री आणि पुरुषाचं लग्न होत आहे, ते लग्न मी हिच्याशी केलेलं आहे.
अगदी बरोबर. प्राणेश्वर, जातीभेद मला सांगू नका. तुम्ही केला हे अयोग्य मी का म्हणाले? कारण तुम्ही ज्यावेळी या राजगादीला वारस येण्याचं कर्तव्य मी माझ्या जीवनात केलं नाही, त्यावेळी तुम्हाला वारंवार सांगण्याचा प्रयत्न मी केला की तुम्ही द्वितीय संबंधाने का होईना लग्न करा, परंतु तुम्ही एक निष्ठेने माझ्यावरती प्रेम केला. त्यावेळी मी तुम्हाला शब्द दिला होता की राजघराण्याला शोभेल अशी व्यक्ती तिच्याशी लग्न करा, त्यावेळी तुम्ही होकार दिला होता. मग आज या नाचणाऱ्या मुलीशी लग्न करावं का लागलं?
ज्या जिथं मी माझा शब्द आतापर्यंत केव्हा खोटा केला नाहीये, अर्थात मी माझ्या वचनाशी बांधील आहे.
ही
तिला मी शब्द दिलाय आणि त्या शब्दापोटी मी तिच्याशी लग्न केलंय. अर्थात हे लग्न तुला मान्य करावंच लागेल.
मुळीच नाही प्राणेश्वर, तुम्ही जरी चुकला असाल ना तरी मी तुम्हाला चुकायला देणार नाही. आणि म्हणूनच ज्या तुला तुम्ही घेऊन आलात ना तिच्या हस्ताला धरून नाही जर घराबाहेर काढली ना तर नावाची राजलक्ष्मी नाही.
देवी, एक लक्षात ठेवा, तिच्या आणि तुमच्या मध्यंतरी नवरा तुमचा उभा आहे आणि जोपर्यंत मी खंबीर आहे तोपर्यंत हे स्वप्न तुमचं केव्हाही सफल होणार नाही.
हा प्राणेश्वर, मी तुम्हाला सांगते, विनवणी करते, पण त्या विनवणीचा शब्द तुम्हाला अर्थ जर समजत नसेल तर या राजघराण्याचा विचार मी करायला हवाय. कारण माझी प्रतिष्ठा काय, या राज्याची प्रतिष्ठा कोणती आहे, ती प्रतिष्ठा मला सांभाळावी लागणार आहे.
ए
आणि म्हणूनच तुम्ही उचललेलं पाऊल हे अयोग्य आहे. आणि
अगं, ही जी प्रतिष्ठा सांगतेस, हे नाव लौकिक सांगतेस, ही प्रतिष्ठा माझ्यामुळे तुला मिळाली आहे.
हा हा म्हणूनच सांगते
कारण लग्न करून मी तुला घेऊन आलोय, तू मला आणलं नाहीये.
प्राणेश्वर, अगदी बरोबर आहे. तुम्ही मला लग्न करून घेऊन आलात आणि आजपर्यंत मी तुमच्याशी सुख सुखमय संसार केला, केव्हाही माझ्या संसाराला गालबोट लागू दिलं नाही आणि भविष्यातही लागू देणार नाही. मी माझ्या कर्तव्याला तिलांजली दिली नाही, भविष्यातही तिलांजली देणार नाही. म्हणूनच तुम्हाला सांगते
मी तुझा नवरा आहे याचा विसर पडू नको.
प्राणेश्वर,
बायकोना नवऱ्यासमोर किती बोलावं, कसं बोलावं, काय बोलावं, या प्रत्येक गोष्टीला मित्र मर्यादा आहे.
हा
तिला खरी पतिव्रता म्हटली जाते.
प्राणेश्वर,
नपेक्षा जी नवऱ्याचा अपमान करत असते ती या जगातील सर्वात श्रेष्ठ ही पतिव्रता होय.
प्राणेश्वर, अहो तुम्ही एका स्त्रीला काय बोलण्यासाठी तत्पर होता येईल तर तुम्ही भान ठेवा, तुम्ही एक राजकर्ते आहात आणि राजकर्ते राजकर्त्याच्या मुखातून असे शब्द शोभा देत नाहीत प्राणेश्वर.
बोलावं लागलं, बोलावं लागलं मला, मान्य.
प्राणेश्वर, तुम्ही राजकर्ते आहात आणि म्हणूनच राजकर्त्याच्या मुखातून हे शब्द शोभा देत नाही.
हे शब्द
म्हणून तुम्ही जरी राजकर्ते असलात, या राज्याचे राजकर्ते असलात, जरी चुकत असले तरी मी पत्नी या नात्यानं या राज्याचा विचार मला करायला हवाय.
तुझी गरज नाही. मी अजून विचार करायला राजा म्हणून खंबीर आहे.